नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक शंकरराव खरात लिखित कादंबरी गावचा टिनोपाल गुरुजी, प्रकरण 17वे. आमदारांनीच आता आपला बोलका अनुभव सांगितल्यावर अधिकाऱ्याला आपल्या थोबाडीत मारल्यागत झालं. कावळे गुरुजी एकदा आमदारांकडं व पुन्हा अधिकाऱ्यांकडे टकामका बघत होते. त्यावेळी गुरुजींची छाती ताठ झाली होती. त्यात मध्ये सभापतीने पण कावळ्यांच्या बाजूने आपला पुरावा दिला. अहो, कावळे गुरुजींना काय जनता संपर्क विचारता, तो आम्हाला विचारा. आमचं सभापतीपद निव्वळ कावळ्यांच्या जीवावरच. कावळे तालुक्यात शिक्षक नसले की आम्ही मेलो म्हणून समजा. कावळे म्हणजे चालता बोलता जनता संपर्क आहे, मग तो गड्याशी असो किंवा बाईशी असो. असं खऱ्यानं सांगून सभापतीने उलट चेअरमनला सवाल केला. काव साहेब, हे खरं ना? तुम्हाला पण गुरुजींच्या जनता संपर्काचा या दौऱ्यात पुरा अनुभव आला ना? हो आला बुवा, या बाबतीत हा बहादर माणूस आहे, अशी चेअरमननं पण या गोष्टीला पुष्टी दिली. इकडे कावळ्यांना हशाची उकळी फुटली. ते आपले सभापतींच्या बोलावर नागागत डोलत होते. त्यांची केस आपोआपच स्ट्रॉंग होत चालली होती. राष्ट्रपती पदक त्यांच्या जवळजवळ येत होतं. शिक्षणाधिकाऱ्यानं कावळ्यांना त्यांच्या गावच्या शाळेच्या योजनेच्या संदर्भात प्रश्न केला. का हो, तुमच्या शाळेला सकस आहार योजना चालू आहे? हो आहे. ती प्रत्यक्षात कशी काय चालली आहे? या प्रश्नाने कावळे गुरुजी गडबडले. ते काहीच बोलले नाहीत, पण सभापतीनं आपलंच उत्तर ठोकलं. एकदम झाक. गुरुजींकडे बघा, या योजनेमुळंच ते पैलवान झालेत. का हो गुरुजी? कावळे गुरुजींच्या मनाला ते पटल्यानं खुदकन हसले. पण सभापतींनी त्यातली मक्खी सांगितली. साहेब, आपण या 2 दिवसात किती कोंबड्या खाल्ल्या? या प्रश्नानं अधिकारी गप्प. पुन्हा कावळ्यांचा अधिकाऱ्याला प्रश्न. अहो सरोस्तर अख्ख्या अख्ख्या कोंबड्या तुम्ही हादडल्या ना? याही प्रश्नावर अधिकाऱ्यानं तोंड उघडलं नाही. मग बोला, या कोंबड्या कुठच्या आल्या, कशा आल्या? असा प्रश्न करून त्याचं उत्तर स्वतः सभापतीनं दिलं. या कोंबड्या काय आभाळातनं पडल्या नाहीत, या कोंबड्या त्या सकस आहार योजनेतल्याच. बोला, कशा चिकण्यानं ताज्या होत्या. ही योजना गरीब मुलांच्यासाठी खरी. कवा कवा तिचा आम्हाला पण असाच चांगला उपयोग होतो.
आपण या अख्ख्या दौऱ्यात त्याच योजनेतील केळी खाल्ली, दूध प्यालो, भाजीपाला खाल्ला, कोंबड्यांची अंडी खाल्ली आणि शेवटी कोंबड्या पण खाल्ल्या. आणि आता सोबत प्रत्येकाला 1-1 किलो म्हशीचं अस्सल लोणी आणलंय. त्याची काय ती चव आपल्या घरी बघा, मगच तुम्ही कावळे गुरुजींना पुढचा प्रश्न टाका. असं उघड उघड बोलून त्यांनी अधिकाऱ्याला सरळ सवाल केला. काऊ साहेब, या योजनेतल्या म्हशीचं दूध कसं कावळ्यानं बैले गुरुजींना पचलं तसं मुलांना थोडंच पचतंय. त्या पोरांना तर दुधामुळे जुलाब सुरू झाले. असं बोलून त्यांनी कावळ्याला सरळच विचारलं, खरं का नाही हो गुरुजी? तेव्हा कावळे गुरुजी नुसती मान हलवली. तेव्हा स्पष्टपणानं सभापती बोलले, खरं सांगायचं तर त्यातला कोंबड्यांचा आम्हाला बंड्याच्या दौऱ्यात खरा उपयोग. हे तर खरी कावळ्यांची किमया आहे. त्यात त्यांना 100पैकी 100 मार्क दिले पाहिजेत. आता सभापतीच इतकं उघड आणि स्पष्ट खरं बोलल्यानं अधिकाऱ्याला या योजनेच्या उपयुक्ततेची पूर्ण कल्पना आली व तो या मुद्द्यावर थंड झाला. आता शेवटचा महत्त्वाचा मुद्दा अधिकाऱ्यानं काढला व त्यांनी कावळ्याला विचारलं, आपण बालवीर आहात? हो आहे. आपल्या शाळेत बालवीर पथक आहे? आहे, मीच त्याचा मुख्य नायक आहे. पुढे अधिकाऱ्याचा मूळ मुद्द्याला प्रश्न, तुम्हाला बालवीर संस्थेची उद्दिष्टे माहीत आहेत? अधिकाऱ्याच्या या प्रश्नाबरोबर कावळे गुरुजी झटकन खडे झाले. त्यांनी हुशारीची पोज घेतली. त्या झटक्यात सर्वांना सॅल्यूट ठोकला व ते म्हणाले, पहिलं उद्दिष्ट मुलामुलींना तसंच प्रौढांनाही शीलसंवर्धनाचे धडे देणे. या उत्तरानं अधिकारी खुश झाला. तो सभापती कसे म्हणतात, कावळे गुरुजींचं हे शील वाढवायचं कार्य रोजचं असतं, आम्हाला पण ते धडे देतात. या कामात गुरुजींचा कोणी हात धरणार नाही. त्यावर कावळे गुरुजींनी पाठ केलेली उद्दिष्ट फडाफडा तोंडानं म्हटली, सत्यकृत्य करण्याची मुलामुलीत प्रौढ बालवीरांना सवय लावणं. या उद्दिष्टावर तर सर्वांनी टाळ्या वाजवल्या व सभापती म्हणाले, अहो बालवीर संस्थेची उद्दिष्ट गुरुजी टॉनिकसारखे कुळून प्यालेत, त्यांना हे काय विचारता? समाजसेवा आणि देशसेवा हेच त्यांच्या जीवनाचा सर्वसार आहे. हाच त्यांचा आम्हाला अनुभव आहे. सभापतींनी इतकी कावळ्यांची बाजू सांभाळल्यावर आता कावळ्याला बोलायचं काय राहिलं? आता मात्र कावळे गुरुजींची ही कर्तबगारी, क्रियाशीलपणा पाहून ऐकून शिक्षणाधिकारी चकित झाले, थंडगार झाले आणि आता त्यांना काय विचारावं म्हणून गप्प झाले. तरी पण त्यांनी गुरुजींना सहज प्रश्न केलाच, गुरुजी आपण काही ग्रामोद्योग करता?
कावळे खुशीत आले व बोलले, हो, मी स्वतः शेती करतो. मी पोल्ट्री फार्म पण चालू केला आहे. घरात किराणा मालाचं दुकान आहे. शिवाय गावातली पिठाची गिरणी माझीच आहे. कावळे गुरूंच्या ग्रामोद्योगाचा हा प्रचंड व्याप ऐकून अधिकारी चाट पडला. शाळेत शिक्षकी पेसा करून एवढे प्रचंड उद्योग करणार हा प्राणी खरोखरच राष्ट्रपती पदासाठी शिफारस करण्यास सर्वस्वी पात्र आहे, अशी त्यांची खात्री झाली. याशिवाय पदाधिकाऱ्यांची स्ट्रॉंग शिफारस आहेच. त्यात शेवटी सभापतीच म्हणाला, साहेब, असा हिरा शोधून मिळायचा नाही बरं. आता हे कावळी गुरुजी एवढे उद्योग करतात कसे, असा साहजिक प्रश्न अधिकाऱ्यांच्या पुढे उभा राहिला. म्हणून त्यांनी आदरयुक्त भावनेने मोठ्या उत्सुकतेने शेवटचा प्रश्न गुरुजींना केला. पण काहू गुरुजी, तुम्ही शाळा सांभाळून एवढी कामं कशी काय करतात? तेव्हा कावळी गुरुजींनी काय उत्तर दिलं माहीत आहे? साहेब, खुद्द आता माझ्या खर्चानं शाळेत मी बदली शिक्षक नेमला आहे. या उत्तरानं मात्र शिक्षणाधिकारी थंडगार पडला व तो या बहादर कावळ्यांच्या तोंडाकडे टका टका पाहू लागला. आणि कावळी गुरुजी मात्र खऱ्या बालवीराप्रमाणे सॅल्यूट करून खड्या पोजमध्ये उभे होते. मग कावळे गुरुजींनी साहेबाला हात जोडले. साहेब, आपल्याकडे मी तयार केलं नवं टाइम टेबल माझ्या माहितीसह पाठवलं आहे. आपल्याला मिळालं का? त्यावर साहेबांना नुसतीच मान डोलावली. मी प्रत्येकाला त्याची एक एक कॉपी पाठवली आहे, असं कावळे पुन्हा म्हणता सभापती लागलीच बोलले, गुरुजी, आम्हाला तुमचं नवं वेळापत्रक मिळालं. काय पण तुमची एकदम नवी दृष्टी आहे. तुमचं नवं वेळापत्रक अंमलात आणण्याचा आम्ही विचार केला आहे. ते अंमलात जर का आलं तर विद्यार्थ्यांचा आणि शाळेचा उद्धार झालाच म्हणून समजा. सभापतीची ही शिफारस ऐकून कावळ्याच्या तोंडावर हास्य उमटले. त्यांची छाती फुगते. वाह वाह, तुमची आयडिया पण आयडिया आहे. खरं खात्यानंच तिचा स्वीकार केला पाहिजे, असं परत सभापती म्हणताच कावळे म्हणतो, साहेब, मी वर खात्याला देखील ती पाठवली आहे. वा वाह, मस्त काम. मथुरा घारेला खात्याचं वरचं एक्सप्रेस टपाल आलं. एक्सप्रेस टपाल का कुणाचं तिला काहीच कळेना. ती पोस्टमनकडून सही करून टपाल हातात घेत होती. मध्येच ती मनात थरथरत होती. तिला हे असं एक्सप्रेस पहिलंच टपाल. तिने टपाल घेतलं, घरात गेली. मग टपाल फोडलं.
तिनं ते वर खाली पाहिलं. वर होता खात्याचा पत्ता, शिक्षण खाते. खाली सही होती शिक्षणाधिकारी. मथुराबाईंची मजकुरावर नजर गेली. एक एक अक्षर, एक एक शब्द तिला बाबळीच्या काट्यागत बोचू लागला. धारदार सुईगत अंगात घुसू लागला. घुसल्या जागी रक्त निघू लागलं. सगळ्या अक्षरांचा एक एक शब्द झाला. शब्दच बोलू लागले. तुम्ही शाळा खात्यात शिक्षिका आहात. या खात्यात शिक्षिका म्हणून काम करताना तुमचे वर्तन शिक्षकाच्या पेशाला काळीमा लावण्यासारखे आहे. तशा तुमच्याविरुद्ध बऱ्याच तक्रारी खात्याकडे आलेल्या आहेत. त्याचा पूर्ण विचार करता तुम्हाला नोकरीतून का कमी करू नये याचा जबाब मुख्य कचेरीत 8 दिवसांच्या आत आणून द्यावा. जबाब वेळेत दिला नाही तर तुम्हाला नोकरीतून काढून टाकण्यात आले आहे असे समजावे. मथुराबाईंनी मजकूर वाचला आणि तो वाचता वाचता ती उभ्या उभ्या थरारली. तिचे हातपाय लटपटले. झाडाचं पान गळून पडावं तसं हातातून पत्र गळून खाली पडलं. तिच्या अंगावर झाडच कोसळते असं तिला वाटलं. ज्या झाडाच्या सावलीला ती राहत होती, ज्या सावलीला तिनं आसरा केला, निवारा केला, तेच झाड अंगावर कोसळणार या कल्पनेनं तिला डोळ्याला अंधारी आली, चक्कर आली. ती धाडकन खाली कोसळली. किती वेळा गेला कुणास ठाऊक. ती पुन्हा भानावर आली. ती शुद्धीवर आली. पुन्हा तिनं पत्र थरथरत्या हातात घेतलं. पत्र वाचू लागली. पुन्हा पुन्हा वाचलं. तोच मजकूर, तेच शब्द तिच्या काळजाला कापत होते, चिरणी घालत होते. ती रक्तबंबाळ होत होती. तिने एकदम डोळे मिटून घेतले आणि तशीच खाली पडून राहिली. तिला काही सुचेना. डोळ्यांना अश्रूंची धार मात्र लागली. सोसाट्याचा वारा सुटला होता. दिव्याची ज्योत फडफडत होती. 4 दिवस गेले. 5वा दिवस गेला. मथुरा घारे याने आपला जबाब तयार केला आणि तिनं जिल्ह्याची एसटी पकडली. मथुराबाई जिल्हा शिक्षणाधिकाऱ्याच्या कचेरीच्या कंपाऊंडमध्ये शिरू लागली. तारेचं कंपाऊंड तिला खायला उठलं. तिला वाटलं आपण कचेरीत प्रवेश करू नये म्हणून तर हे तारेचं कुंपण लावलं नाही ना. त्यात हे काटेरी तारेचं कुंपण, तारे तीक्ष्ण आणि कुचदार काटे, सगळे काटेच काटे. ती तसंच अंग चोरत चोरत बिचकत घाबरत ऑफिसमध्ये शिरली. कचेरीतल्या कारकुनांच्या हावऱ्या नजरा तिच्यावर रोखल्या आणि नेहमी जाईची फुलं अंगावर पडावी अशा वाटणाऱ्या त्या लोभस कामुक नजरा तिला काटेरी तारे गत भासू लागल्या. तिला त्या बोचू लागल्या. तिला पाहून ऑफिसातल्या मादक चेहऱ्यावर हसू उठलं होतं. त्या हास्याची आता अंगावर उधळणारी फुलं वाटावयाच्या ऐवजी तिच्या अंगावर आता हास्यातून दगड टोळ्याचा माराच करत होत.
असं तिला वाटू लागलं. हा मारा चुकवून आपण ऑफिसातून पळून जावं असं तिच्या मनात आलं. पण 8 दिवसांच्या आत जबाब द्यावयाचा होता. आज 6वा दिवस होता. जबाब दिलाच पाहिजे होता, नाहीतर जीविताचा आधार तुटणार होता. एक आधार 10 वर्षांपूर्वीच तुटला होता. तारा तुटतो तसा. मथुराबाई शिक्षणाधिकाऱ्याच्या ऑफिस समोर आली. तिथं कापऱ्या हातानं चिठ्ठी लिहिली, शिपायाजवळ दिली. शिपाई आत गेला, बाहेर आला. साहेबांनी घंटा वाजवली. शिपायानं दार उघडलं. ती साहेबाच्या ऑफिसात गेली आणि त्यांच्यासमोर आरोप्यागत उभी राहिली. मथुराबाईला समोर पाहताच शिक्षणाधिकाऱ्याचा चेहरा बदलला. त्यांचे डोळे मोठे झाले, लाल झाले आणि त्यांनी रागीट चेहऱ्यानं डोळे मोठे करून तिच्यावर नजर टाकली. तेव्हा मथुराबाईंचे डोळे अश्रूनं भरले होते. साहेबांचा करडा आवाज उठला, काय घारे बाई, जबाब आणला का? या कडक बोलाबरोबर तिच्या डोळ्यांतून अश्रू टपटपले. तिनं मान हलवूनच होय म्हणून सांगितलं आणि थरथरत्या हातानं साहेबाच्या टेबलावर तिने लिहिलेला जबाबाचा कागद ठेवला. डोळ्यांना पदर लावला. साहेबांची घारी गत नजर त्या जबाबावरून फिरत होती. ती मात्र त्यांच्या नजरेकडे जखम झाल्या चिमणी गत पाहत होती. साहेबांनी जबाब वाचला आणि तिच्याकडे पाहिलं. तोच तिनं डोळ्यांतील ओघळते अश्रू हातानं पुसले. साहेबांनी खालच्या आवाजात विचारलं, या जबाबातील मजकूर खरा आहे का? साहेब, त्यातील शब्द नि शब्द खरा आहे. अश्रुत भिजले शब्द तिच्या तोंडातून बाहेर पडले. तोच साहेबांनी पुढचा प्रश्न केला, घारेबाई, या जबाबात तुम्ही तुमच्या उपकारकर्त्यावरच उघड उघड आळ घेतलेत. साहेब, तेव्हा त्यात कुणी उपकार करते नव्हते. प्रत्येकानं आपल्या उपकाराची फेडच माझ्याकडून करून घेतली. तुम्ही खरं बोलत नाही? साहेब, मी परमेश्वराला समोर साक्ष ठेवून सांगते, माझ्यावर कुणीही उदार मनानं उपकार केला नाही, पण त्याची परतफेड मात्र माझ्याकडून करून घेतली. पण तुम्ही त्या गोष्टीला का तयार झालात? काय करू साहेब मी? माझ्यावर तसा कठीण प्रसंगच आला होता. मी गाळात रुतलेली गाय होते. मला यातून वर काढा म्हणून हंबरडा फोडत होते, पण प्रत्येक जण मला कसाहीच भेटला. का रे बाई, तुम्ही लोकांच्यावर भयंकर आळ घेताय. पुन्हा साहेबाचा तोच इशारा. नाही साहेब, हा आळ नाही, हे सत्य आहे, घडलेलं सत्य आहे, या गरीब अबलेनं अनुभवलेलं सत्य आहे. त्यात माझ्यावर जबरी होती, बळजोरी होती.
घारेबाईच्या बोलानं साहेबाची मान खाली झाली व त्यांनी तसाच प्रश्न खालच्या आवाजात केला, पण तुम्ही काहीच प्रतिकार केला नाही, तक्रार केली नाही? साहेब, मी सांगितलं की पुराच्या भोवऱ्यात सापडले होते मी. माझ्या नाकातोंडात पाणी चाललं होतं. मला वाचवा वाचवा म्हणून मी ओरडत होते, टाहो फोडत होते. पण ज्यांनी मला मदतीचा हात दिला त्याच हाताने त्यांनी माझ्या शिलाच्या अब्रूच्या चिंध्या चिंध्या केल्या आणि शेवटी या फळाला आणलं. घारेबाई, तुम्ही खरं सांगता? साहेब, मी माझ्या मुलाची शपथ घेऊन सांगते, हे खरं आहे, सत्य आहे. आणि असं ती सात्विक संतापात बोलली आणि तिला भडभडून आलं. ती गदगदून रडली. तिला पुढं बोलताच येईना. शिक्षणाधिकारी साहेब खाली वाकून जबाबावर नजर टाकत होते. तेही गप्प झाले होते. तिच्या डोळ्यांना आसवांची धार लागली होती. मग हलकेच साहेबांनी विचारलं, तुम्हाला मूल आहे? होय, मला एक मुलगा आहे. तिनं अश्रू पुसले. तो कुठं आहे? साहेबाच्या या प्रश्नानं तिच्या मनात पुन्हा कालवाकालव झाली. डोळे पुन्हा भरले व डोळ्यांना पदर लावताच ती बोलली, माझ्या गावी, सासरच्या गावी आहे तो. किती वर्षांचा आहे? 10 वर्षांचा आहे. असं सांगताच तिला पुन्हा हुंदका आला. तो तुमच्याजवळ का नाही? साहेबानं असं विचारताच तिनं आपलं डोळे पुसले व सांगू लागली, साहेब, मला मुलगा झाला आणि दुर्दैवानं माझ्यावर दैवाची कुऱ्हाड कोसळली. त्याचवेळी माझा नवरा मयत झाला. मग माझ्या घरातले सासू सासरे मला बोलू लागले, शिव्या देऊ लागले. तूच या घरात पांढऱ्या पायाची आलीस, तूच आमच्या मुलाला खाल्लास. असं? साहेबांनी आश्चर्यानं विचारलं. हो. मग मला त्यांनी घरातून बाहेर हाकलून दिलं, पण माझा पोटचा गोळा मात्र त्यांनी मला दिला नाही. का? त्याचं कारण? ते म्हणाले, या मुलालाही तू मारून टाकशील, तू हडळ आहेस. असं म्हणून त्यांनी मला घराबाहेर एका वस्त्राने काढलं, हाकलून दिलं व म्हटलं, तू कुठेही जा, तुला चारी वाटा मोकळ्या आहेत. मग पुढं? नंतर मी आईबापांच्या घरी आले. त्यांनी मला जवळ केलं. ते माझे आईबापच, पण माझ्यासारख्या तरुण मुलाला ते किती दिवस घरी ठेवणार? त्यात लोक माझ्यावर डोळा ठेवू लागले. आपलीच मुलगी, पण त्यांना मग मी विषासारखी वाटू लागले, संकटासारखी वाटू लागली. ती आपल्या अब्रूला जीवासारखी जपणारी माणसं होती.
मग एवढं आईबापाला वाटत होतं तर तू तरुण होतीस, तुला एवढं सौंदर्य होतं, रूप होतं, तर तुझं दुसरं लग्न करायचं? साहेब, तीच तर मोठी अडचण होती. आमच्यात दुसरं लग्न होत नाही. तसं असतं तर या फळाला आलेच नसते मी. मग माझ्यात तसं काय कमी होतं? असं म्हणता? असं म्हणून त्यांनी घारीबाईला विचारलं, मग पुढं काय केलं? तोच ती पुढं सांगू लागली. गावातले आळीतले तरुण मुलं गडी माझ्याभोवती घिरट्या घालू लागले. माझ्याभोवती गिधाडासारखे तरंगू लागले. माझ्या आईबापांच्या मनाला या गोष्टीनं जखम झाली. ते अस्वस्थ झाले आणि मग मला त्यांनी स्त्रियांच्या एका संस्थेत टाकलं. तिथं जेवण खाणं आणि राहणं होतं. तिथंच शिक्षणाची सोय होती. चांगलं झालं, चांगलं झालं. पण तिथं त्या एका अधिकाऱ्यानंच माझ्यावर वाईट नजर ठेवली. असं म्हणता? साहेबांना आश्चर्यानं विचारलं. साहेब, परमेश्वराला स्मरून सांगते, त्या पापी माणसानं मला एकांतात त्याच्या ऑफिसात बोलवून घेतली. त्या प्रसंगानं माझ्या आयुष्यात मला पहिला धक्का बसला. एकच माणूस चांगलं करतो, पण वाईटही करतो. चांगलं करताना तो पुढचा पापी डोळा ठेवून करतो, हे मला पहिल्यांदाच जीवनात कळलं. पण तुम्ही तक्रार केली नाही मग? मी कुणाकडे तक्रार करू? तिथं माझं कुणीच नव्हतं. पण काय साहेब, त्या गृहस्थानं मला धमकी दिली, तू हे कुणाशी बोलशील तर तुला या संस्थेतून वाईट चालीची आहेस म्हणून हाकलून देईन, तुझ्या आयुष्याचं वाटोळं करीन. त्यात मला तर कुणाचाच आधार नव्हता. मग सांगा, मला गप्प बसण्याशिवाय काय मार्ग होता? असे डोळे भरून सांगून ती भरल्या डोळ्यानं म्हणाली, मी रड रड रडले, 20 पांढऱ्या पायाची म्हणून गप्प बसले. त्यावर साहेबांनी कोण सुस्कारा सोडला व स्वतःच पुटपुटले, असं आहे काय? मग पुन्हा विचारलं, पुढं? मी त्याच संस्थेतून मराठी 7वी पास झाले. पुढं नोकरी मिळवण्याच्या खटपटला लागले. मग तुम्हाला शिक्षिकेची नोकरी लागली? असं साहेब बोलताच मथुराबाई लागलीच म्हणाल्या, पण साहेब, ज्यानं मला नोकरी मिळवून दिली त्यानं माझ्याकडून जीवनात न विकणारी लाच घेतली. म्हणजे कसली लाच? साहेब, त्यानं माझ्या शिलाचीच लाच घेतली, माझ्या अब्रूचाच लचका तोडला.
पण तुम्ही कशा काय तयार झालात? साहेब, त्या पापी माणसानं तसा माझ्याभोवती पासच टाकला होता. पण तुम्ही हे कबूल केलं? नाही नाही, मी नाही म्हटलं. मला असली नोकरी मुळीच नको म्हटलं. आणि मी तिथून निघाले आणि मनानं पक्का निश्चय केला, आपण आता आत्महत्या करायची, विहिरीत उडी टाकायची, जीव द्यायचा. असल्या वासनेनं वखवकलेल्या जगात क्षणभर देखील राहायचं नाही. मी तिथून तडक निघाले. एका विहिरीजवळ आले. मी माझी प्रतिज्ञा पूर्ण करणार. मी विचार केला, नाहीतर आपण या जगात कशासाठी जगावयाचं? आपणाला जगात कुणाचा आधार आहे? आपण कुणासाठी जगायचं? आणि चटकन माझ्या डोळ्यांपुढं माझं गोंडस गुटगुटीत बाळ उभा राहिला आणि माझ्या पायात एकदम बेड्याच पडल्या. माझे पाय स्थिर झाले. माझ्या नजरेसमोर माझा बाळ उभा राहिला. आपल्याला या बाळासाठी जगलं पाहिजे असा मनात ठाम निर्धार केला आणि विहिरीच्या काठावरून माघारी फिरले. असं सांगून ती पुढे म्हणाली, मी पुन्हा त्या पुढारी म्हणणाऱ्या माणसाच्या घरी गेले. त्याला हात जोडले, मला नोकरी पाहिजे. पण त्यानं पुन्हा तीच लाच मागितली आणि आता माझ्यापुढे दुसरा काहीच मार्ग नव्हता. घारीबाईंची ही कथा ऐकून साहेबांनी आपलं मस्तक आपल्या दोन्ही हातात धरलं आणि तिच्या लेखी जबाबावरून आपली नजर फिरवू लागले. मग तुम्हाला नोकरी लागली? नोकरी लागली, पण आणखीन पण काय? साहेब, माझी लांब एका खोपड्यात नेमणूक झाली. हो, झाली असेल, पण त्या गावात सगळ्या तरुण नजरा माझ्यावर खिळत होत्या. पण तुम्ही तिकडं का लक्ष दिलं? दिलं नाही ना. मी माझी नजर वर देखील केली नाही. मग? पण गावातल्या नजरा माझ्यावर निघाल्या नाहीत ना. मला त्या गावात जगणं अशक्य होऊ लागलं. मग पुढे काय? पुढं मी बदलीच्या कडपटला लागले. पुढं पुढं काय साहेब, माझी दुर्दैवी अवस्था झाली. साहेब, त्याच्या पुढचं आपल्याला कसं सांगू? मला मात्र माझ्या बाळासाठी जगणं आवश्यक होतं, म्हणून मी औषध घेऊन त्या संकटातून मोकळी झाले. मथुराबाई घारेचा प्रताप ऐकून साहेब पुन्हा तिच्यावर गरम झाला. एवढा भयानक प्रताप तुम्ही केलात? काय करणार, मी अबला, मला कुणाचा आधार होता? त्यात मी काय गुन्हा केला? वासनेनं धुंद झालेल्या जगातून वाट काढताना मलाच माणसाच्या, पुरुषाच्या, तरुणाच्या वासनेनं, कामुक भावनेनं खराब केलं आणि आज त्यांनीच माझ्यावर जीवनातून उठवण्याचा प्रसंग आणलेला आहे.
त्यात मी काय अपराध केला? मग मलाच का शिक्षा करता? ज्यांनी ज्यांनी मला जीवनात धक्के दिले, माझं शील भ्रष्ट केलं, माझ्या अब्रूला तडे घालवले, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. या समाजाला शिक्षा झाली पाहिजे. हा माणूस दोषी आहे, तो अपराधी आहे, हा समाज अपराधी आहे, दोषी आहे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. असं कडक शब्दात आपला संताप घारेबाईनं व्यक्त केला आणि ते डोळ्यात अश्रू आणून साहेबांना बोलली, साहेब, मलाच काही शिक्षा? असा सवाल करून तिने पुन्हा हात जोडून साहेबाला विनंती केली, साहेब, मला माझ्या बाळासाठी तरी नोकरीवर ठेवा, माझ्यासाठी त्याचं का जीवन नष्ट करता? मग साहेबांनी वर पाहिलं व विचारलं, म्हणजे? साहेब, मी माझ्या पगारातून निम्मे पैसे माझ्या बाळाला पाठवते. तो आता 10 वर्षांचा झाला आहे. असं? साहेबानं कौतुकानं विचारलं. हो, त्यासाठी तरी मला नोकरीवरून काढू नका. तो कुठे आहे? साहेबाचा पुन्हा प्रश्न. तो माझ्या गावी आहे, नवऱ्याच्या गावी. तो माझ्यापासून दूर आहे. असं सांगून घारेबाई आपल्या डोळ्याला पदर लावून कळवळली. माझा बाळ, बाळ, काय रे हा माझ्यावर प्रसंग? असे उद्गार तिच्या हृदयातून बाहेर फुटले. तोच तिला चक्कर आली. ती मटकन उभ्या जागीच खाली बसली आणि ती बसल्या जागीच कोसळली. लागलीच घारेबाईला हॉस्पिटलमध्ये पोचती केली आणि याच घटनेवर सगळ्या ऑफिसात वादळ उठलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.